हेरवाड येथे रविवारी 19 रोजी संतसंग शुभारंभ उद्घाटन सोहळा. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान शिरोळ तालुका सेवा समितीच्या वतीनं हेरवाड तालुका शिरोळ येथे उज्ज्वला पोवार यांच्या माध्यमातून तसेच अस्मिता पोवार, राणी पोवार, रामदास पोवार यांच्या सहकार्याने शिरोळ तालुका सेवा अध्यक्ष दिलीप चव्हाण व विजय संगपाळ बेडकिहाळ यांच्या विशेष सहकार्यातून हेरवाड आरती सेवा केंद्राचे संत संघात थाटामाटात रूपांतर होत आहे. रविवारी 19 जानेवारी रोजी हेरवाड संतसंघ शुभारंभ सोहळ्याच्या अनुषंगाने महासंत संघ तालुक्यातील संत संघ एकाच ठिकाणी हेरवाड सेवा केंद्र येथे होणार आहे.
या महानमंगल क्षणाचे औचित्य साधून रविवारी सकाळपासून होळकर स्टॉप कन्याशाळा हेरवाड येथे कार्यक्रम संपन्न होणार आहे. 9 ते 11 हेरवाड गावातून वाजत गाजत रथामधून माऊलींच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी कलशधारी महिलांच्या व कला पथकांच्या उपस्थितीत मिरवणूक. 11 ते 1 मुख्यपीठ महिला निरीक्षक जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज प्रवचनकार सौ सीमाताई पाटील यांची अमृततुल्य प्रवचन सेवा. 1 ते 3:30 पर्यंत महाप्रसाद, त्यानंतर आरती होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आरतीचे लवकरात लवकर सत्संगमध्ये रूपांतर होण्यासाठी विशेष सहकार्य शिरोळ तालुका पदाधिकारी, सेवा केंद्र पदाधिकारी, भक्त, शिष्य, साधक, चाहता शशिकांत पाटील, जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज प्रवचनकार मंगलताई चव्हाण, शिरोळ तालुका पदाधिकारी हेरवाड, तसेच ज्ञात अज्ञात माऊलींचे गुरुसेवक यांच्या विशेष प्रयत्नाने संपन्न होत आहे. तर या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन शिरोळ तालुका महिला अध्यक्षा सुनीता हेरवाडे व शिरोळ तालुका सेवा अध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.